Hi everybody, how are you, how do you do? I am fine everybody. तर एव्हरीबडी, <clears throat> मी आणि कारभार गेलो होतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं माझं बँकेचं खातं मी आत्ताच खोलून आले. पण माझं बँकेचं खातं जे आता खोललं आहे ना, तर ती खातं चालू व्हायला 2 दिवस लागतील. आणि समजा आता ते माझं खातं खोललं ना, तर ती त्याचं फोनपे कारभार वापरणार आहेत आणि त्यांचं जे मी वापरते ना, ते मीच वापरणार आहे. तर बँकेत गेल्यावर विषय असा झाला होता की मला विचारत होते की तुम्हाला वारसदार कोण लावणार, म्हणजे कोण लावायचं. तर मी कारभारीचं नाव सांगितलं, तर कारभारी इतकं माझ्याकडे बघत होतं, मापच नाही. आणि आम्ही ज्या वेळेस आमचं बँकेतलं काम झालं ना, आम्ही बाहेर निघलो की कारभारी मला म्हणतात, पोराला लावायचं नाही तर पुरीला लावायचं ग वारसदार, मला कशाला लावलं? म्या म्हणलं तुम्हाला कळत नाही म्हणलं, तुम्ही आता दारू सोडली ना म्हणून तुम्हाला काय कळत नाही म्हणलं. आव म्हणलं लेकरांचं कर्तव्य काय आहे माहिती आहे का? एकदा मोठी झाली, त्यांच्या ताब्यात सगळं गेलं तर आपल्याला कोण विचारायचं म्हणलं. आता तरुणपणी आपण म्हणलं भांडू तंडू एकामेकाच्या उरावर बसून मारामाऱ्या करू म्हणलं, आपण दोघंच एकामेकाला हाय म्हणलं. उद्या मी मरून गेली तर म्हणलं माझं पैसा तुम्हाला भेटत्याल म्हातारपणाला, आणि पैशाच्या नादानं तर म्हणलं लेकरं आपल्याला सांभाळत्याल. ते म्हणलं नाही नाही, आपली लेकरं तशी नसते ती या, आपल्या लेकरांना आपण चांगलं सांभाळलं की आपली लेकरं म्हातारपणाला. मी म्हणलं इसरून जा, आता ते जमाना गेला म्हणलं, आता स्वार्थी जमाना चालू आहे म्हणलं. पोटचं लेकरू बी कुणाला आईबापाला बघत नाही म्हणलं, कोण कुणाला नाही पैशा पुढं म्हणलं. जिथं पैसा आहे ना ती काय म्हणतात, खिशात असल मनी तर लागत्यान माग 17 जणी. आहा, कसं आहे गाणं, फंटास्टिक. त्यांना म्हणलं तुम्ही कुणाला लावलं वारसदार? तर मला काय म्हणलं माहिती आहे का, म्या तर लावलंय पोराला. मी म्हणलं एखाद्या पुरीला तर लावलं असतं वारसदार तर बरं झालं असतं म्हणलं. म्या बघा म्हणलं पोस्टात खातं खोललं होतं आधार कार्ड काढल्या काढल्या, म्या म्हणलं तुम्हाला तिथं बी वारसदार केलंय. परत असं काय काम निघलं काय कुठं झालं तर मी तुम्हालाच वारसदार करते म्हणलं. मग तुमचं जर काय पैशाची कामं असली तर म्हणलं तुम्ही लेकरांना करता म्हणलं. अहो म्हणलं म्हातारपणाची सोय आतापासूनच आपण केली पाहिजे, चांगली गोष्ट आहे म्हणलं. तुम्ही दारू सोडली, दारू सोडली ना तर आता तुम्ही शहाणं बना. माझ्यासाठी कारभारीनं दारू सोडली ना हेच लय मोठी गोष्ट आहे आणि आनंदाची बातमी आहे. अशा मी आता कमेंट बी वाचल्या आणि बऱ्याच काय छान छान कमेंट्स पण आल्या आणि लाईक पण भरपूर आलं. आणि ह्या पण व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचं आहे, कारण तुम्हाला सांगते आता कारभारी गेल्या तर पाणी आणायला, प्यायचं पाणीच नव्हतं. सकाळी मी कपडेही धुतली आणि असं कारभारच्या डोक्यात आलं की चल तुझं खातं खोलू, माझं मला फोनपे दे असं मागत होतं. मी म्हणलं मला लागतात म्हणलं, तुम्ही बाहेर जाता म्हणलं, घरात पैसे असले की लेकरं पैसे ठेवत नाहीत म्हणलं, घेऊन गेलेली माहिती पडत नाही काहीच नाही म्हणलं. मग फोनपेवर असल्यावर लेकरं काय, मी काय फोन सोडत नाही म्हणलं, आणि लेकरं काय फोन घेऊन हातात जात नाही. कसं आहे म्हणलं, सन्याला माहिती आहे फोनपेचं, छोकलीला माहिती आहे, फक्त कावीलाच फोनपेचं काय माहीत नाही, म्हणून ते आपलं फोनपेवर पैसे तेवढंच 5-50 शिल्लक राहतात असं इमर्जन्सीला खर्चायला. समजा बाहेरून कुणाकडून घ्यायचं असलं, कुणी मदत करणार असेल तर आपलं फोनपेवर घ्यायलाही ती बरं पडतं. मग म्हणलं माझं मला राहू द्या. आणि आता बराच ह्यो नंबर मी बऱ्याच वर्ष म्हणजे नाही का जसं सोशल मीडियावर आली तसं मी ह्यो नंबर वापरते. मग आता बऱ्याच जणांकडे माझा ह्यो नंबर आहे आणि मग ते चांगलं नाही वाटणार ना, एवढ्या लेडीज मला फोन करणार आणि अचानक मी कारभारीला ह्यो नंबर दिला तर मग सगळं फोन त्यांच्याकडेच जाणार असं होणार आणि चांगलं कॉन्टॅक्ट तुटणार. त्याच्यामुळं मी काय कारभारीला म्हणलं तुमच्या नंबरला माझं खातं खोलून ते माझं फोनपे ही सगळं तुम्हीच वापरा म्हणलं, नंबर पण तुम्हालाच राहू द्या म्हणलं, मला काही गरज नाही म्हणलं, आपलं आपलं म्हणजे मी तुमचं वापरते तुम्ही माझं वापरा. आता आमचं असं ठरलेलं आहे. तर आम्ही तिकडनं आलो. तर आता जाताना मी फक्त कपडे धुतले होते, झाडू मारला होता आणि माझं माझं आवरून मी गेले होते. आम्ही काय जेवणं बिवणं केली नव्हती. सकाळी सोनीनं ती चपात्याही केल्या, त्या लेकरांना चहा चपाती खाल्ली, तशी शाळेत गेली होती. सोनीनं तिचा डबा भरला, तिची ती कामाला गेली. मग मी लेकरांचं आवरलं, लेकरं आपापले, मग कारभारी गेलं त्यांना सोडवायला, तसं त्याच्याबद्दल काय नाही. कारभारी जरा असलं थोडा आधार वाटतो मला, आणि त्यांना कारभारीने दारू सोडल्यापासून तर लय आधार वाटायला लागलाय. मग हा बघा हे सगळं मी धुणं धुतलं, वाटा झाडला, खालचा वाटा झाडला, वरचा वाटा झाडला, परत कारभारीने मगाशी पाणी भरलं होतं, कारण मी <clears throat> आंघोळ नाही केली, पण अगोदर कपडे धुतले आणि नंतर मग कपडे ही झाडून जी झुडून झाल्यावर मग मी आंघोळ केली. तर माझे कपडे इथं राहिले ती धुवायचे अजून, आणि नुसते कपडेच नाहीत राहिली तर भांडी पण राहिलेली आहेत. मगाशी तसंच काम सोडून गेली होती. अजून खाटावरचं हे आवरायचं आहे, आता होती वाळलेली कपडे हे सगळं. तर का एवढी भांडी राहिल्यात अजून घासायची. ह्या बघा इथून तिथून गॅसवर असा राडा आहे, हे सगळं काय नाही घासून काढायचंय. म्हणजे हे काम राहिलं होतं, पण म्हणलं अगोदर तिकडचं काम करावं, कारभार आहे तोपर्यंत. आता हे रात्रीचा भात आहे, त्या भाताला कोणी बघायचं नाही, मी तर काय खात नाही. ही भात इकडं पडला घासायला. तर ह्याच्यात मसुरीची डाळ आहे, तर ह्याच्यात कावी काय डाळ ही खात नाही, काय म्हणतात ते, तर कावीसाठी ती मसुरीची डाळ मला डब्यात ही काढून ठेवायला लागेल. ह्याच्यामध्ये आहे चपात्या, सोनीने सकाळी चपात्या केल्या होत्या.
हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, सोनीनं चपात्या केल्या होत्या. मी काय किचनमध्ये आलेच नव्हते. तर ह्या चपात्या आहेत ना, लेकरं आल्यावर चट खातेली, बरोबर आहे का नाही? तर ह्याच्यामध्ये रात्रीचं वरण आहे, ते सुद्धा फ्रीजमध्ये नाही. हा बघा. आणि आता कारभारी आल्या तर म्हणजे आता आम्ही आणलंय, कुठं गेलं तर आता का नाही आम्ही जीवरवरनं येताना भाजीपाला आणलेला आहे. तर ह्यो भाजीपाला आता मी काय करते माहिती आहे का, इकडं साईडला ठेवते. मग आता बाजार आहे आमचा सोमवारी, पण 2-3 दिवस काय करायचं ना. हे बघा चपात्या ह्या अशा राहिलेल्या आहेत त्या शिल्लक. आता ह्या चपात्या का नाही मामाकडे देऊन टाकायच्या, वाळलेल्या पण आहेत आणि उघड्या पण होत्या. मी घरी नसले का नाही असतं घरात खायला, पण लेकरं खात नाहीत, खात नाहीत. आणि मग एका दिवशी भाजीलाही नसलं का नाही आपण हे केलं की लेकरं डायरेक्ट म्हणतात की मम्मीनं स्वयंपाकच केला नाही. तर ही आणलंय बघा आम्ही मगाशी चिकन, कारभारीनं चिकन ठेवलं ह्याच्यात फ्रीजमध्ये, चिकन ठेवलं फ्रीजमध्ये. कारभारीला म्हणलं काय पण खायचं, काय बी खा, तुम्ही काय मागल ती खा म्हणलं, फक्त दारू नाही प्यायची. मग कारभारी म्हणलं मला काय मसूरची डाळ नको, चिकन घे. मग आम्ही काय, मला तर बघा चिकनच आवडत नाही, ती लय फुसफुशीत जर लागतं म्हणून आम्ही आणतो तसली कोंबडी, तुर्याची कोंबडी असते ना ती. तर बघा हड्डी असते त्याला भरपूर, पण त्याचा रस्सा लय मस्त लागतो आणि साधं सुधच करायचं. तर मी आता कारभारीसाठी भाकरी करते आणि चिकनचं कालवण करते, त्यांना पोटभर खाया घालते आणि मग मी माझं माझं काम आवरते. कारण हे बघा सकाळचं काम मला अजून पडलं, ती बी नसतं राहिलं, पण ती जेऊरला गेल्यामुळं राहिले. तर पाऊस आला बाहेर, आता कपडे भिजून जातात. घरात तरी काय काम कमी असतं का? आता बघा इथं स्वयंपाक ही ती करायचा, एक तर माझं पाय कंबर दम धरत नाही, ढगारा हाय वाटतं, नाही काढत कपडे, जाऊ द्या. ढगारा आहे आता, एवढाच पाऊस येईल आणि लगेच उघडं. हो का इकडं ऊन पडलेलं आहे, दिसलं का तुम्हाला? ऊन बी आहे आणि पाऊस बी आहे. मी सगळ्यांना सांगते, सगळ्यांना म्हणजे कारभारीला सांगते की तुम्ही दारू पेत जाऊ नका, तुमच्या जीवाला काय खा वाटन ते खा. जन्म एकदाच हाय, चांगला आयुष करून जगायचं, खाऊन पिऊन जगायचं, हाय थोडंसं तेवढं आयुषमध्ये जगायचं. बऱ्याच जणांना वाटतं की तुला काय काम असतं. आता स्वयंपाक झाला, जेवण ही करूस तर सवरूस तर सण्याला जायचा टाईम होईना. आजच्या दिवस काय मला तकलीफ व्हायची नाही, आजच्या दिवस मला तकलीफ व्हायची नाही कारभारी असल्यामुळं. उद्यापासून हे ह्यांचं ह्यांचं हे आवरून जाणार, पण मागचं सगळं काम मला करायला लागतं. पण मी व्हिडिओ करत करत तेवढंच करते. तर चला, मगाच्या व्हिडिओला भरपूर लाईक आलेला आहे, तर आताच्या पण ह्या व्हिडिओला लाईक करा. मी कारभारीसाठी स्वयंपाक करते. तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला, भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.